अ, मेरा नाम सनोवर कपूर है. मेरे फादर सादिक कपूर ने थर्ड को यहाँ पे लश्कर पुलिस चौकी हद में सुसाइड किए थे. उसके अंदर जो आरोपी थे उन लोगों को अभी फिलहाल सिर्फ प्रचार के लिए कुछ दो दिन की छूट मिली थी, लेकिन बाहर आके हमको जामीन मिली इससे ये बता के हम लोगों की बदनामी की जा रही है, मेरे फादर की बदनामी की जा रही है. उनको पॉलिटिकल, उनके जो सुसाइड केस है उसको पॉलिटिकल एंगल दिया जा रहा है, जो कि बहुत गलत है और ये सब झूठ बातें ये लोग फैला रहे हैं.
मी फक्त तुमच्या तुमच्याकडनं एक विनंती करतो की आम्हाला सपोर्ट करा, कारण ह्यांना फक्त दोन दिवसाची मुल- मुदत दिलेली आहे. ते फक्त ह्यांना ना प्रचार करण्यासाठी दिलेली आहे. ह्यांनी म्हणलं जामीन म्हण जामीन भेटली आम्हाला, आम्हाला पॉलिटिकल ह्याच्यामध्ये आम्हाला ओढले जात आहेत की हे सपोर्ट करतायत, ते सपोर्ट करतायत. कुठले लोकांना आम्ही ओळखतही नाही, आम्हाला माहितीही नाही कुठली लोक आहे. यांच्यासोबत ही रेकॉर्डिंग काढून हे पीडित परिवार आहे, दहा लाख रुपयासाठी काही करणार, काही सांगितलं जातंय. आम्हाला पॉलिटिकल लोकांसोबत आम्हाला इन्व्हॉल्व्ह केलं जातंय. माझ्या वडिलांनी ही सगळी पैसे घेऊन केले ह्यांचं असं दाखवायचं मोटिव्ह आहे. पण माझ्या वडिलांनी जर कुठल्या पार्टीसोबत असं जर केलं असतं तर त्यांनी स्वतःचा जीव नसता दिला, त्यांनी स्वतःच्या हातावर नाव नसता लिहिला आणि स्वतःच्या अक्षरात लिहिले. एवढे ह्यांना टॉर्चर केले, अजूनही आम्हाला टॉर्चरही के- केलं जाते. हे ह्यांना आहे ना प्रचारासाठी दिले. हे मीडियामध्ये येऊन सगळं सांगतायत की आम्हाला रिपोर्टिंग वगैरे करतायत हे मीडियामध्ये येऊन. ह्यांना ही परवानगी आहे का? हा जे आमच्या जवळ येते त्यांना त्यांना पण हे मागं करतायत. आमचे नातेवाईक आमच्याशी बोलत नाही, आमचे मित्र कुणाला कुणी आम्हाला फोन लावत नाही. एकटा झालोय मी, एकटा लढतोय. आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आ- माझ्या वडिलांना अटकवलं. आता ही तीच तीच चाल चालू आहे यांची.
आता पण बदनाम कर.
आता पण बदनाम करतायत आम्हाला सतत. तेच चालू आहे, परत तेच चालू आहे. एकटा लढतोय मी, मला साथ द्या फक्त, हीच माझी विनंती आहे.
मी ॲडव्होकेट साजिद शाह व आमच्यासोबत आमचे मित्र वाजिद खान बिडकर. आम्ही इथं लष्कर पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणातील जे आरोपी आहेत आणि ज्यांनी जे सुसाईड केलं सादिक हुसेन कपूर, या प्रकरणातील जे आरोपी आहेत त्या आरोपींना, त्यातील एक आरोपीला मेहरबान कोर्टाने फक्त दोन दिवसासाठी मुदत दिलेली आहे प्रचारासाठी. त्यांना बेल अजून मिळालेला नाहीये. उद्या त्यांची फायनल तारीख आहे. आता त्यांचं म्हणणं आहे ते आता सोशल मीडिया मार्फत मयताचे नाव न घेता कुठंतरी त्यांना पॉलिटिकल पार्टीसोबत कनेक्शन जोडून त्यांची सर्रासपणे बदनामी करतायत. आता त्यांचं म्हणणं आहे की आम्ही कुठेही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सादिक कपूरची भेट घेतली नाही. आता आरोपींचा बोल सादिक कपूर यांनी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वेगवेगळ्या तारखेस वेळोवेळी संबंधित पोलीस स्टेशनला तसेच माननीय पोलीस आयुक्त साहेबांना लेखी तक्रारी दिलेल्या आहेत. त्या आरोपी लोक खंडणी मागतात, त्यांच्यावर कारवाई करा. जर वेळेवर पोलिसांनी दखल घेतली असती, कमीत कमी दहा ते बारा तक्रारी दिलेल्या आहेत मयताने. आज तो मयत त्याने सुसाईड केला, हातावर आरोपींचं नाव लिहून गेला. कुठलाही व्यक्ती डाईंग डिक्लेरेशनच्या वेळेस खोटं बोलत नाही. तो जेव्हा मेला त्याने स्पष्टपणे यांचं नाव घेतलं आरोपींचं, आणि आज आरोपी लोक यांचा सोशल मीडिया मार्फत यांच्या वडिलांच्या मयत इसमाचा नाव न घेता पॉलिटिकल पार्टीशी त्याचं कनेक्शन जोडून स्वतःच अस्तित्व स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहे आणि स्वतःचा फायदा करण्याचा आणि स्वतःला विक्टीम दाखवायचा प्रयत्न करत आहे. म्हणून आम्ही सदर बातमी जेव्हा सोशल मीडिया मार्फत न्यूज या लोकांनी पाहिली, या लोकांनी मला संपर्क केला. आम्ही इथं माननीय लष्कर पोलीस स्टेशनमध्ये इथं आलेलो आहेत आणि आम्ही संबंधित पोलिसांची भेट घेतली आणि आम्ही त्यांना उद्या सकाळी आम्ही निवेदन देणार आहोत. तरी आमची प्रशासनाला विनंती आहे की याच्यावर तात्काळ दखल घेऊन आणि यांच्या वडिलांची जी बदनामी चालू आहे ती तात्काळ थांबवता थांबवण्यात यावी, ही आमची कळकळीची विनंती आहे.